नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. अखिल महाराष्ट्र पीर कलंदर शिकलगार समाजसेवा संघटनेचे राज्यस्तरीय अधिवेशन व गुणगौरव समारंभ पीर लालशहाबाज कलंदर बाबाच्या उरुसानिमित्त रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता लेंगरे येथील बाग मैदानात होणार आहे. या अधिवेशनासाठी राज्यातील शिकलगार बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन SANGLI जिल्हा शिकलगार जमात ट्रस्ट अध्यक्ष याकूब शिकलगार यांनी केले. शिकलगार समाजसेवा संघटनेचे राज्यस्तरीय अधिवेशन व गुणगौरव समारंभासाठी आमदार सुहास बाबर हे प्रमुख पाहुणे असणार आहेत. तर शिकलगार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष नौशाद शिकलगार यांच्या अध्यक्षतेखाली हे अधिवेशन पार पडणार आहे. यावेळी राज्यभरातील विविध जिल्ह्याचे अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. मुस्लिम शिकलगार समाजाचे वार्षिक अधिवेशन व शिकलगार समाजातील शैक्षणिक, सामाजिक व तंत्रज्ञान क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गुणवंतांचा गौरव करण्यात येणार आहे. दहावीत शिकलगार समाजात राज्यात प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला संघटनेचे संस्थापक याकूब बाबा शिकलगार यांच्या स्मरणार्थ स्मृतिचिन्ह व पारितोषिक देण्यात येणार आहे. बारावीत प्रथम येणाऱ्या मकबूल आबा शिकलगार यांच्या स्मरणार्थ स्मृतिचिन्ह व पारितोषिक देण्यात येणार आहे. तर विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या हसन रहिमान शिकलगार लेंगरे यांच्या स्मरणार्थ स्मृतिचिन्ह देण्यात येणार आहे. यावेळी क्रीडा क्षेत्रात राज्यस्तर, राष्ट्रीय स्तर सहभाग असलेल्या, त्याचबरोबर शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील विशेष प्रावीण्य पुरस्कार प्राप्त विद्यार्थी व मान्यवरांनी आपली नावे SANGLI जिल्हा शिकलगार ट्रस्टकडे नोंदणी करावीत असेही याकूब शिकलगार यांनी सांगितले. Bureau report, seven star news.